नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महा आनंदाची बातमी. तिन्ही वर्षाचा पीक विमा आजपासून खात्यात जमा. या 14 जिल्ह्यांची यादी जाहीर. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. चला जाणून घ्या आता व्हिडिओमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकरी गेल्या अनेक महिन्यापासून ज्या पीक विम्याची वाट पाहत होते तो दिवस अखेर आज उजाडला आहे. राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय जाहीर करत 2022, 23 आणि 2024 या तिन्ही वर्षाचा पीक विमा एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू केली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पत्रकार परिषदेत याची अधिकृत घोषणा केली असून तांत्रिक अडचणी दूर करून आजपासून 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट DBT direct ट्रान्सफरद्वारे रक्कम करण्याचे आदेश दिले आहेत. या घोषणेमुळे जवळपास 16 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. एक, तिन्ही वर्षाचा पीक विमा एकत्रित मिळणार. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी दिलासादायक बाब आहे. वेगवेगळ्या वर्षाचे दावे प्रलंबित असल्याने शासनाने आता तिन्ही वर्षाचा पीक विम्याचा लाभ एकत्र देण्याचा निर्णय घेतला आहे. लाभार्थी 2022, 23 आणि 2024 या तिन्ही वर्षामध्ये पीक विम्याचा हप्ता भरलेल्या आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लाभ. रकमेची मर्यादा हेक्टरी 28,000पर्यंत आणि काही पिकांसाठी हेक्टरी 42,000 ते 56,000पर्यंतची मदत मंजूर. वितरण प्रक्रिया आजपासून सुरू झालेला हा वितरण कार्यक्रम पुढील 2 ते 3 दिवसात पूर्ण केला जाईल. एका दिवसात जास्तीत जास्त 10 लाख खात्यामध्ये रक्कम जमा करता येत असल्याने 3 दिवसात सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. 2, आज पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळालेले 14 जिल्हे. मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेल्या यादीनुसार पहिल्या टप्प्यात आज ज्या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात विमा जमा होणार आहे त्यांची यादी खालीलप्रमाणे आहे. चला शेतकरी मित्रांनो, आता खालीलप्रमाणे यादी जाणून घेऊया कोणकोणते जिल्हे आहेत. चला शेतकरी मित्रांनो, आता जिल्हे जाणून घेऊया. जळगाव, उस्मानाबाद, धाराशिव, हिंगोली, बुलढाणा, नंदुरबार, वर्धा, सांगली, पालघर, अहमदनगर, यवतमाळ, गोंदिया, अमरावती, कोल्हापूर, गडचिरोली. शेतकरी मित्रांनो, हे 14 जिल्ह्यांसाठी पीक विमा हा मंजूर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, उर्वरित जिल्ह्यामध्ये पुढील 2 टप्प्यामध्ये उद्या आणि परवा विम्याचे वाटप केले जाईल. 3, कोणत्या पिकांसाठी किती मदत हेक्टरी. या टप्प्यात 2022, 23 आणि 2024 या तिन्ही वर्षातील नुकसानीची भरपाई एकत्रित केल्याने काही पिकांसाठी मोठी रक्कम मंजूर झाली आहे. पीक हेक्टरी मंजूर विमा रक्कम 3 वर्षाचे एकत्रित. भात धान 45,000पर्यंत, कापूस 56,000पर्यंत, सोयाबीन 46,000पर्यंत, तूर 42,000पर्यंत, बाजरी 26,000पर्यंत, मूंग 26,000पर्यंत. 4. पीक विमा जमा न होण्याचे प्रमुख कारण आणि उपाययोजना. तुमचा पीक विमा मिळण्यास विलंब झाला असेल किंवा पेमेंट रिजेक्ट असं दाखवत असेल तर खालील चुका त्वरित दुरुस्त करा. समस्या, कारण, तातडीचे उपाययोजना. पेमेंट रिजेक्टेड, बँक खाते आधार सीडिंग न होणे किंवा eKYC अपूर्ण असणे. बँकेत जाऊन आधार सीडिंग, मॅपिंग आणि eKYC लगेच पूर्ण करा. नेम मिसमॅचेड, आधार कार्ड आणि किसान IDवरील नावामध्ये फरक. आधार कार्डची प्रत आणि किसान ID सोबत संबंधित तलाठी, संरक्षण अधिकारी यांच्याकडे त्वरित जमा करा. जॉईंट अकाउंट होल्डर, संयुक्त खातेधारकांनी संबंधितांना सहमतीपत्र न दिलेले असणे. eKYC pending, PM किसान किंवा पीक विम्यासाठी eKYC अपूर्ण असणे. सर्वेक्षण अधिकाऱ्यांकडे संयुक्त खातेधारकांचे सहमतीपत्र जमा करा. CSC केंद्र किंवा कृषी पोर्टलवर जाऊन eKYC त्वरित पूर्ण करा. निष्कर्ष, राज्याच्या अर्थव्यवस्थेवर वाढलेला बोजा. उदाहरणार्थ, लाडकी बहीण योजना आणि केंद्र सरकारकडून निधी मिळण्यास झालेला विलंब ही विम्याच्या वितरणास उशीर होण्याची मुख्य कारणे होती. परंतु आता निधी मिळाल्याने पुढील 48 तास शेतकऱ्यांसाठी सुवर्ण दिवस असणार आहे. लक्षात ठेवा, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान पंचनाम्यात सिद्ध झाले आहे त्यांना 100% रक्कम मिळेल, तर इतरांना 75% रक्कम मिळेल. आजपासून बँक खात्यात त्यांचे मेसेज तपासत राहा. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट तुमच्याकडे आली होती. चला आता भेटूया नवीन माहितीसोबत तुमच्याकडे अशा नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.